कशा सगळे? I hope सगळे ठीक असाल. मी आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की ना, जे आपली यूट्यूब फॅमिली आहे यू पी एम पी, त्यांना दाळबट्टी प्रकार हा काय माहितीच नाही आहे आणि ते त्याचे अंदाज कसाही लावताय. त्यामुळे त्यांच्यासाठी, त्या माझ्या बहिणींसाठी ना मी कसं व म्हणजे कशी रेसिपी ती दाखवण्याचा प्रयत्न करते. उशीर खूप झाला कारण की त्या ताई मला नंतर बोलल्या का दीदी दाळबट्टी कशी बनवतात. तर मग आता मी तुरीची डाळ वगैरे ती शिजवून घेतलेला आहे आणि बट्ट्याचे गोळे पण उकडून घेतलेले आहे. तर चला इथून पुढे तर दाखवू. नंतर मी जर तुमची कमेंट आलीच यू पी एम पी वाल्या ताईंची, माझ्या बहिणींची, तर मी नक्की प्रयत्न करेन का त्यांना डीपमध्ये व्हिडिओ बनवून दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि हा एक म्हणजे आमच्या आप जे आपले छत्रपती संभाजीनगर भागातील जे लोक आहेत त्यांना माहिती आहे की आपल्या भागामध्ये दाळबट्टी हा खूप म्हणजे प्रसिद्ध आयटम आहे आणि खायला तर खूप छान आहे सगळ्यांना माहिती. पण ज्याच्या कोणाच्या ज्या भागामध्ये जे असं प्रसिद्ध असेल, म्हणजे असं आपण कसं पाहुणे वगैरे जे आले तर कसं दाळबट्टी पुरणपोळी ह्या दोन्ही गोष्टी आपल्याकडे फेमस आहे. तसं दुसऱ्या भागामध्ये कोणाकडं काय फेमस ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघून घ्या, बघू शकता तुम्ही मी वरणाला म्हणजे वरणाला फोडणी देण्यासाठी. आणि हा माझ्या कढईला कोणी हसू नका प्लीज, कारण की ना त्याच्यामध्ये पटकन होतं त्यामुळे मी त्याच्यातच करते. स्टीलची वगैरे कढई आहे पण त्यामध्ये काय होतं की ते खूप खाली लागतं, त्यामुळे मी तिच्यामध्ये नाही देत फोडणी, याच्यामध्येच देते. मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि दाळबट्टी बनवण्याचं कारण आज का आज संकष्टी चतुर्थी आहे, त्यानिमित्त मी बनवत आहे. आणि आमच्याकडे आठवड्यातून दोन दिवस तर दाळबट्टी नक्की असते, कारण की आम्ही नॉनव्हेज खात नाही, व्हेजच खातो, त्यामुळे मग दाळबट्टी असं बनवतो आम्ही. तर चला दाळबट्टी विषय यूट्यूब फॅमिली तुमच्या भाऊजींकडून आपण ऐकून घेऊया.
तुम्हाला आवडती आवडती का तुम्हाला?
आता माझ्या मिसेसने जसं सांगितलंय की दाळबट्टी हा प्रकार आमच्याकडे खूप प्रसिद्ध आहे. आमच्याकडे म्हणल्यापेक्षा महाराष्ट्रातच प्रसिद्ध आहे तो, पण काही काही जिल्ह्यांमध्ये हा जास्त प्रसिद्ध आहे. आणि कोणी कोणी याला दाळबट्टी म्हणतात, कोणी आणखी काहीतरी वेगवेगळ्या भागात त्याला नाव दिलेलं आहे सगळ्यांनी.
खानदेशमध्ये डाळबाटी बाळ अन
खानदेशमध्ये डाळबाटी असं वगैरे असं त्यांच्या भाषेनुसार सांगितलं जातं, म्हटलं जातं.
आणि माझ्या
आणि माझी फेवरेट डिश म्हणजे ही डाळबट्टीच आहे. आणि मी हप्त्यातून वीकली दोन दिवस तरी करायलाच लावतो, कारण मला खूप आवडते. आम्ही नॉन व्हेज न खा खात असल्यामुळं आम्ही एक टेस्टी म्हणून हे डाळबट्टीचा प्रकार हा दररोजच्या जेवणाचा बदल व्हावा म्हणून हा डाळबट्टीचा
दररोजच्या जेवणातला बदल माझ्या अंदाजे हे राजस्थानमधलं आहे वाटतं प्रसिद्ध, राजस्थान किंवा खानदेश.
हां खूप म्हणजे प्रसिद्धच आहे. पण ज्यांना माहिती नाही आहे की डाळबट्टी कशाला म्हणतात, डाळबट्टीची चव कशी आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आता आम्ही बनवलेला आहे.
यू पी एम पी वाली आपली यूट्यूब फॅमिली
तर सगळ्यांनी याचा स्वाद घ्यावा, <laughs> बनवून बघा.
बनवून बघा. आणि जर तुम्हाला आवडलंच तर ना कमेंट करा, मी पूर्ण डीपमध्ये तुम्हाला रेसिपी दाखवन.
ओके.
हे आपलं वरणाला फोडणी होईस्तोपर्यंत उकळून होईस्तोपर्यंत मी एका साईडला तेल ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. आणि हे बट्ट्यांचे गोळे मी उकडून घेतलेले आहे. आता ते कट करून अशा छोट्या छोट्या याच्यामध्ये पीसेसमध्ये ते आपण तळून घेणार आहोत. आपली दाळबट्टी रेडी होईल.
मम्मी
हा, आणि हे मी व्हिडिओ बनवायला लागले का पहिलं विराजला बोलावंच लागतं. कर म्हणा सगळ्या मावशी काकांना हाय कर, जय श्रीराम कर सगळ्या मावशी काकांना करतो बेटा, जय श्रीराम बोलून बोलून तोंडाने. इकडे स्वराज, जय श्रीराम.
आणि ते आपण पुढं जेवण करत
हा, पुढे जेवण करा. तर आम्ही त्याची भाषा तुम्ही ऐका. एखाद्या मी आता ना लाईव्ह ठेवणार आहे, लवकरच लाईव्ह ठेवण्याचा प्रयत्न करेल.
आणि पुढं आम्ही आणि पुढं आम्ही खेळतो.
तुम्हाला त्याचं बोलणं आणि भाषा खूप आवडेल, कारण की कोणती भाषा आहे ती आत्तापर्यंत आम्हालाच कळालेली नाहीये.
आणि तिथे एक डब्बा ठेवले तिला आणि तिला एक इंजेक्शन.
हां हां, ये स्वराज, स्वराज हां, जय श्रीराम.
काय? जय श्रीराम युट्यूब फॅमिली.
काका, मावशी, मामा, आजी, बाबा सगळ्यांना जय शिवराय.
ये देखो बैगन बैगन, ये देखो बैगन.
हे बघा किती छान तरी आलेली आहे, बघू शकता तुम्ही.
मम्मी माझ्याकडे आता, मम्मी माझ्याकडे माझ्याकडे
आपलं तेल पण गरम होतच आहे, थोडंसं टाकून बघूया.
संपला सगळे.
मी तुम्हाला थोडीशी तळून दाखवते.
अरे त्या टांग घेतलं बाबो.
मम्मी झाले जायचं.
उपवास तर उद्या पण आहे, <laughs> उद्या पण काहीतरी स्पेशलच. उद्या मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. मी तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूजा वगैरे ते सगळं दाखवन. आणि चतुर्थी कोणाकोणाला असते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा आपली यूट्यूब फॅमिली हा परिवार सत्तर जणांचा झालेला आहे. तर म्हणजे जसं की आपल्या परिवारामध्ये जेवढे लोक असते तसंही आता आमचाही सत्तर जणांचा परिवार झाला, त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. म्हणजे मला आठ दिवसामध्ये इतका तुम्ही सपोर्ट केला त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि जर व्हिडिओद्वारे काही एखाद्या वेळेस चूक, म्हणजे माझं कसं असं डायरेक्टली बोलणं असतं, जर कधी काही चुकलं व्हिडिओद्वारे कसे बोलण्यातून तर एक तुमची लहान मोठी बहीण म्हणून माफ करा.
सपोर्ट करा, लाईक सबस्क्राईब करा,
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सपोर्ट करा, चॅनलला सपोर्ट करा.
आणि हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला कमेंटमध्ये नक्की सांगा, कोण कुठून बघतंय.
किचन दाखवते. इथं माणसाच्या बाहेर जायचा रस्ता आहे. इथं फ्रीज, इथे देवघर. आता मजा करा मजा. आणि हे इथं किचन.
नाही.
मजा करा बाप्पा. आणि तिथं एक जार ठेवले आणि तिथे हे मीठ आणि तिथे मीठ आणि तिथं
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव.
वरती डबा ठेवलेली. ते टोकटाली.
हे बघा आपली बट्टी तळत आहे. थोडंसं असं लालसर होस तोपर्यंत तळून घ्यायचे आहे.
मजा करा पप्पा, मजा. आणि तिथं प्लेट आहे आणि तिथे मिरची आणि इथं भांडे ते आणि ते मजा कर पप्पा, मजा मजा कर. मम्मी आता काय?
किती वाजले? आणि एक आमचं एक हे की म्हणजे असं उपवास वगैरे जर असेल तर म्हणजे आपल्या सग महाराष्ट्रामध्ये सगळे किंवा बाहेरही बरे म्हणजे सगळेच असे करतात का पहिला देवाला नैवेद्य दाखवतात. तर तुम्ही बघू शकता किती छान ही बट्टीच बनलेली आहे आणि मऊ पण झालेली आहे. आणि मी म्हणजे जे गव्हाचं जाड पीठ नव्हतं भट्ट्याचं दळून आणलेलं, त्यामुळे मी याच्यामध्ये गरा मिक्स केला, त्यामुळे ती थोडीशी हे झालेली आहे, म्हणजे असं कडक वाटेल. पण जर दळून जर आणलं त्याची जर बनवली तर खूप छान आणि खूप मस्त होती. आणि मी याच्यामध्ये म्हणजे विसरले मी खाता सोडा टाकण्याचा, जर थोडासा टाकला एक चिमूटभर तर खूप छान होती. चला आता पहिले आपण देवाला नैवेद्य दाखवून घेऊया.
पप्पा उई उई.
आणि हा नैवेद्य कधीही तसं न दाखवायला नाही पाहिजे. जेव्हा कधी आपण देवाला नैवेद्य दाखवतो त्यामध्ये साखर, थोडीशी साखर ठेवली पाहिजे. जसं की देवाला नैवेद्य दाखवताना गाईला पोळी देताना गाईला पण कधीच तशी नुसती पोळी नाही द्यायला पाहिजे, त्यामध्ये थोडीशी साखर टाकायला पाहिजे. बघू शकता तुम्ही, आधी बघा किती छान म्हणजे तर्री वगैरे किती छान आलेली आहे आपल्या. कुणी आपल्याकडं वरण म्हणतं, कुणी याला डाळ म्हणतं. बघा किती मस्त झालेलं आहे. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. चॅनलला सपोर्ट करा, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.